पोलीस मित्र संघटना व पेण अर्बन बँक संघर्ष समितीचा एल्गार. पेण अर्बन बँकेच्या ठेवीदारांना न्याय देण्यासाठी रमेशदादा कदम मैदानात. आमरण उपोषण, आत्मदहन करून मिळवणार न्याय. गेली 14 वर्ष आपल्या कष्टाच्या पुंजीरूपी पैशाची वाट बघून अनेक ठेवीदार इहलोकी गेले, तरीही पेण अर्बन बँकेचा वनवास अद्यापही संपला नाही. 1,58,280 ठेवीदार व सभासदांच्या 270 करोड रुपयांना चुना लावून गिळंकृत करून अनेकाचे संसारे उद्ध्वस्त झाल्याने संपूर्ण रायगड जिल्हा देशोधडीला लागला. पैसे परत मिळवण्यासाठी चुकीच्या मार्गाने झालेल्या दिशाहीन आंदोलनामुळे हे प्रकरण केंद्रात जाऊन पोहोचल्याने केंद्रात व राज्यात सत्तेत असलेल्या पक्षाने याचा तिढा सोडवून न्याय देण्याची गरज होती. परंतु अद्यापही या बाबतीत काही निर्णय झाला नाही. म्हणूनच आता पेण अर्बन बँकेच्या ठेवीदारांना न्याय देण्यासाठी पोलीस मित्र संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर सुनील भाऊ पाटील आणि प्रदेश उपाध्यक्ष रमेशदादा कदम व पेण अर्बन बँक संघर्ष समिती मैदानात उतरली असून सोमवार दिनांक 30 सप्टेंबर 2024 पासून पोलीस मित्र संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष रमेश कदम कर्जतमध्ये ठिय्या आमरण उपोषण व आत्मदहन आंदोलन करणार आहेत. पोलीस मित्र संघटना व पेण अर्बन बँक संघर्ष समितीच्या आंदोलनातील प्रमुख सहा मागण्या आहेत. यामध्ये प्रामुख्याने ठेवीदारांचे विमा कवचाचे 5 लाख रुपये ठेवीदारांना मिळवून देत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार आहे. पोलीस मित्र संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष रमेशदादा कदम यांचे हे 24वे आमरण उपोषण आंदोलन असून विधानसभेच्या निवडणूकपूर्व रायगडच्या नागरिकांसाठी पेण अर्बन बँकेच्या ठेवीदारांना न्याय देण्यासाठी पुकारलेल्या आंदोलनाची दखल महाराष्ट्र सरकार नक्कीच घेईल, अन्यथा यावेळी निवडणुकीत याचा फटका राज्यकर्त्यांना बसेल, असा इशारा देखील प्रदेश उपाध्यक्ष रमेशदादा कदम यांनी दिला आहे. त्यामुळे या आंदोलनाकडे संपूर्ण रायगडचे लक्ष लागून आहे. या आंदोलनाचे निवेदन त्यांनी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासहित कर्जत प्रांत अधिकारी सकपाळ, कर्जत तहसीलदार धनंजय जाधव, कर्जत पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांना देण्यात आले. यावेळी निवेदन देताना पोलीस मित्र संघटनेचे प्रदेशाध्यक्ष तथा खोपोलीचे माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील, प्रदेश उपाध्यक्ष रमेशदादा कदम, पेण अर्बन बँक संघर्ष समितीचे प्रदीप शहा, मोहन सुर्वे व त्यांच्यासोबत असंख्य पदाधिकारी उपस्थित होते.
यांच्या संयुक्त विद्यमाने गेले 14 वर्ष त्या ठेवीदारांच्या ठेवी मिळाल्या नाही त्या पेण अर्बन बँकेच्या विरोधात आणि शासनाकडे आम्ही विनंती केली आहे की या ठेवीदारांना पैसे मिळून द्यावे. त्यासाठी आम्ही आज सकाळी
रायगडकर पत्रकार, राजकीय, धार्मिक, सामाजिक क्षेत्रातील सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आज या कर्जत तालुक्यामध्ये आज 30/9/2012पासून जे आम्ही आता हे आंदोलन सुरू केलेलं आहे, पेण अर्बन बँकेत संघर्ष समिती आणि पोलीस संघटना नवी दिल्ली भारत यांच्या वतीने आम्ही इथे आंदोलन सुरू केलेलं आहे. हे आंदोलन 3 दिवस प्रथम शासनाचं लक्ष निर्देशासाठी 3 दिवस आम्ही हे आंदोलन करणार आहोत. 3 दिवसा जर हे आंदोलन जर दखल घेतली नाही तर त्यानंतर आम्ही साखळी उपोषण करणार आहोत. साखळी उपोषण दखल घेऊन जर मागणी मान्य केली नाही तर आम्ही बेमुदत आमरण उपोषण करणार आहोत. बेमुदत आमरण उपोषण करून सुद्धा जर शासनाने आमच्या आंदोलनाची दखल जर घेतली नाही तर मी स्वतः पोलीस संघटनेचा प्रदेश उपाध्यक्ष या ठिकाणी वीज प्राशन करून आत्महत्या करणार आहे.
यांच्या आदेशाने या ठिकाणी आम्ही जे प्रदेशचा अध्यक्ष असेल, आमचे प्रदेशचे उपाध्यक्ष यांनी या ठिकाणी जो आमरण उपोषण करण्याचं ठरवलं. शेवटी हा संघर्ष आम्ही गेले अनेक वर्ष करतोय. या संघर्ष समितीमध्ये सुद्धा मी गेले अनेक वर्ष काम करतोय, परंतु जे 1,58,822 जवळजवळ ठेवीदार आहेत आणि या ठेवीदारांचा प्रश्न आहे, हा कोणी एक दोघांचा विषय नसून हा एवढा जवळजवळ 1.5 लाखाच्या वरती ठेवीदारांचा प्रश्न आहे. आणि गेल्या अनेक वर्षापासून जवळजवळ 1000 आमचे सभासद म्हणजे जे ठेवीदार आहेत त्यावर ते मृत्यू पावलेले आहेत, म्हणजे शेवटी ते सोडून आम्हाला गेले. आणि म्हणून अजून किती लोक जाण्याची वाट आज सरकार बघतोय किंवा हे शासन बघतोय, हे प्रशासन बघतोय. म्हणून या ठिकाणी शेवटी हा उपोषणाचा मार्ग या ठिकाणी आम्हाला पत्करावा लागला आणि पोलीस मित्र संघटनेला त्यांच्यावर आम्हाला उतरावं लागलं. आज या ठिकाणी राष्ट्रीय अध्यक्ष आलेले आहेत, आमचे उपाध्यक्ष या ठिकाणी उपोषणाला बसले, आमचे सर्व ठेवीदार आणि जे आमचे संघर्ष समितीचे पदाधिकारी या ठिकाणी आपल्यासोबत या उपोषणाला इथे बसलेले आहेत. परंतु हा उपोषण फक्त या आंदोलन उपोषण नसून पुन्हा एकदा साखळी उपोषण होणार आहे. साखळी उपोषणानंतर काय मार्ग निघणार नसेल तर त्या ठिकाणी आमचे प्रदेशचे उपाध्यक्ष या ठिकाणी त्याचा शेवटचा म्हणजे आपण जो 20 प्रश्नाचा त्यांनी निर्णय घेतला आहे, परंतु तो घेण्याचा वाट या सरकारने बघू नये आणि या प्रशासनाने बघू नये, एवढंच आपल्या माध्यमातून सांगतो. शेवटी हे आमचे जे काही आज ठेवीदार आहेत त्यांचं जर वय पाहता आपण पाहिलं असेल तर बरेचसे म्हणजे मी तुम्हाला बोलल्याप्रमाणे 900 ते 1000 लोक आम्हाला या ठिकाणी सोडून गेलेत, म्हणजे ते वया प्रमाणे निघून गेले, काही टेन्शनने निघून गेले. परंतु आत्ता जर यांचं वय पाहिलं तर आपण पाहिलं असेल तर यांची देखील जाण्याची वाट हे सरकार किंवा हे प्रशासन बघतंय काय, म्हणून आम्ही गांभीर्याने घेतलं. या ठिकाणी पोलीस मित्र संघटना सुद्धा या लढ्यामध्ये उतरावं लागलं. परंतु जोपर्यंत या आमच्या ठेवीदारांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आमचे पोलीस मित्र संघटना गप्प बसणार नाही, तेवढंच आपल्या माध्यमातून सांगतो. आणि ज्या या बँकेने या ठेवीदारांच्या पैशातून जे काही जमिनी घेतल्या होत्या त्या जमिनी जवळजवळ 200 एकरच्या वरती जमीन आहे आणि या जमिनी जर विकल्या तर नक्कीच त्यांना व्याजासहित 60% व्याज जर दिला तरी ते पैसे देऊ शकतात आणि बँक देखील चालू होऊ शकते, तेवढा पैसा बँकेकडे येऊ शकतो. परंतु त्या ठिकाणी ज्या RBIने म्हणजे उच्च न्यायालयाचा आदेश असताना देखील तो परवाना रद्द केला आणि रद्द केल्यानंतर देखील जो विमा कवच असतो त्याचे हप्ते देखील आमच्या ठेवीदाराकडून घेतले गेले. परंतु ते आज विमा कवच देखील द्यायचा ठरवला तर 5 लाखाचा विमा जर दिला, लाखाच्या वरती आमचे या ठिकाणचे ठेवीदार या ठिकाणी ते मुक्त होतील. परंतु या ठिकाणी गांभीर्याने हे प्रशासन घेत नाही, म्हणून प्रशासनात जाग आणण्यासाठी पोलीस मित्र संघटना या ठिकाणी या आमच्या पोलीस मित्र संघटनेच्या बरोबर आमचं जो काही पेण अर्बन संघर्ष समिती या ठिकाणी उपोषणाला बसलेली आहे. परंतु जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत पोलीस मित्र संघटना मात्र शेवटच्या टोकाचा निर्णय घेईल आणि यांना न्याय मिळवून देईल, तेवढंच आपल्या माध्यमातून सांगतो. जय हिंद, जय श्री.
जय महाराष्ट्र.